तर मंडळी, आज आपण बघणार आहोत न तुटता Bombil Fry आपण कसे करायचे आहेत एकदम कुरकुरीत असे. हे बघा, सगळ्या माशांना मी व्यवस्थित असं आपला मसाला लावून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, सगळीकडे व्यवस्थित लावायचा आहे. हे बघा, आपले न तुटता बोंबील आपण बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त बोंबील आपला फ्राय झाला एकदम क्रिस्पी. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बघणार आहे ती माशाचाच प्रकार आहे. तर मी परत घेऊन आली तुमच्यासाठी वेगळ्या प्रकारचे मासे. म्हणजे आज बघूयात आपल्याकडे कोणते मासे आहेत आणि मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, आपल्याकडे आहेत ओले बोंबील. आणि ओले बोंबील म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तसंच ओले बोंबील बनवताना सुद्धा त्याला तव्यात टाकलं की पाणी सुटतं आणि बोंबलाचा होऊन जातो पूर्ण गाळ. तर तसं नाही होऊन द्यायचं आपण. तर तुम्हाला मी सांगणार आहे आज की आपल्याला ओले बोंबील एकदम कुरकुरीत कसे फ्राय करायचे आहेत. तर चला बघूया. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत न तुटता Bombil Fry आपण कसे करायचे आहेत एकदम कुरकुरीत असे. तर चला आता मी हे बोंबील आपले आहेत ते साफ करून घेते पटकन. आणि अजून एक गोष्ट, मी बोंबील साफ करून नव्हते आणले, कारण की मला मासे साफ करायला आवडतात आणि मला येतात सुद्धा, म्हणून मी करते. तर मी मासे तसेच आणले होते. तर तुम्ही मासे साफ करून आणा प्लीज. मी मासेवाली आहे म्हणून मला येतात साफ करायला सगळे मासे, पण तुम्ही प्लीज साफ करून आणा. आणि मी जसं सांगतेय आता बोंबीलचं कसं आपण थोडं वेगळ्या पद्धतीने आपण फ्राय करणार आहोत. तर जे आपले नॉर्मल बोंबीलची कटिंग असते ते तशी कटिंग आपल्याला नाही घ्यायची आहे. तर आपल्याला कशी कटिंग घ्यायची मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी बोंबील मस्तपैकी साफ करून धुवून घेतले ते आणि आता मी दाखवणार आहे आपल्याला बोंबीलची कटिंग कशी पाहिजे. स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आता बघा, आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण ह्या बोंबीलची कटिंग कशी करायची आहे. हे बघा, हा आपला साफ केलेला बोंबील आहे आणि आता ह्या बोंबलाला आपल्याला मधून चीर मारायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी चीर मारली आहे बोंबीलला मधून. हे बघा, मधून बोंबीलला चीर मारली आहे आणि आपला बोंबील बघा असं झालंय पूर्ण. मधला काटा मी काढलेला नाही आहे, मधला काटा नाही काढायचा आपल्याला, असंच ठेवायचा आहे. तर हा बोंबील आता मी सगळे कटिंग असे करून घेते. हे बघा, आपण सगळे बोंबील आता मधून कट करून घेतले ते. आता मी तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. चला तर आपण आता बघूयात. हे बघा, तुम्हाला ही कटिंग तर कळाली असेल की कशी केलेली आहे. तर या कटिंगचं तुम्हाला सांगतात एक, जेव्हा आपण मासे घ्यायला जातो तर तुम्ही त्यांना सांगा की आपल्याला मधून कट केलेले बोंबील पाहिजेत म्हणून. तर मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मी स्वतः साफ करून तुम्हाला दाखवले की बोंबीलची आपल्याला कटिंग कशी घ्यायची आहे ते. तर तुम्ही तुमच्या जे आपण जिथून मासे घेतो त्यांना सांगितलं की ते आपल्याला करून देतील. तर तुम्ही पण असेच कटिंग करून आणायची. तर चला आता बघूया की आपण सामान काय काय घेतलं आहे. चला आता आपण आपले बोंबील, तर ते बोलतात ना पाट्यावरचे बोंबील, तर आपण आज ह्या बोंबीलवरती पाटा नाही तर असं काहीतरी जड ठेवणार आहे, ज्यांनी ह्यातलं सगळं पाणी ऑब्झर्व होईल. तर चला मी काय तर तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, तशी तुम्ही सुद्धा फॉलो करा. हे बघा, मी एक प्लेट घेतली आहे आणि आता पेपर घेतला आहे चांगला जाडवाला. तर त्या प्लेटवरती आपल्याला पेपर अंतरायचा आहे आणि त्याच्यावरती आपले कापलेले सगळे बोंबील अंतरून घ्यायचे ते एक एक करून. हे बघा, आणि आता मी अंथरून घेतले ते बोंबील. त्याच्यानंतर आपण हा पेपर परत फोल्ड करायचा आहे असा, आणि हे जे आपले आहे ना बोंबील त्याच्यावरती आपल्याला काहीतरी जड ठेवायचंय, जड ओझं ठेवायचं आहे. हे बघा, ह्याच्यावरती मी पोलपट ठेवलंय, जड आहे आमचं पोलपट, आणि खाली अजून एक प्लेट पण आहे. तर हे असं दाबून ठेवलंय मी त्याच्यावरती. आणि आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे जोपर्यंत त्यातलं पाणी कमी नाही होत, म्हणजे ऑब्झर्व नाही होत पेपरमध्ये, तोपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि आता हे मी साईडला ठेवते. आपण सामान बघूया काय काय घेतलंय मी. चला तर आपण आता साहित्य बघून घेऊया काय काय लागणार आहे. सगळ्यात पहिलं तर मी घेतलंय रवा, त्याच्यानंतर घेतलंय तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर घेतलंय लिंबू अर्ध, त्याच्यानंतर घेतलंय मी हळद. हा आमचा घरचा मसाला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कांदा मसाला घेतला तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर आहे मीठ. आणि परत आता घेतलंय मी कोथिंबीर घेतली स्वच्छ धुवून आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्या ते. आणि त्याच्यानंतर थोडं तिखटपणासाठी लाल तिखट वापरणार आहे मी. तर चला आता आपण मॅरिनेट करून घेऊया. सगळ्यात पहिलं आपल्याला कोथिंबीर आणि लसूण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे आपण जे बोंबील आपले पाणी नितळायला ठेवले होते सगळे, तर ते आता बघूया आपण. त्याचं पाणी एकदम सगळं निघलंय, कोरडं झालं असेल. तुम्हाला दाखवते आता मी. हे बघा, मस्त पाणी ऑब्झर्व झालंय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल आपल्या बोंबीलमध्ये आता काहीच पाणी नाही राहिलंय. चला आता आपण मॅरिनेट करून घेऊया आपले बोंबील. हे बघा, मी घेतलं हिरवं हिरवं वाटण घेतलं आता. त्याच्यानंतर मी घेतले अर्ध लिंबू. आता हे सगळ्या माशांवरती चांगलं पिळून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर घेतली मी मिरची पावडर. त्याच्यानंतर मी घेतले आमचा घरचा मसाला.
त्याच्यानंतर जाणारे हळद, त्याच्यानंतर जाणारे मीठ, त्याच्यानंतर जाणारे आपलं हे तांदळाचं थोडंसं पीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं आणि माशांवरती लावून घ्यायचं आहे. हे बघा, मी मस्त सगळीकडे मसाला लावून घेतला आहे. हे बघा, सगळं आपल्याला दोन्ही साईडनी मसाला पूर्ण चांगला लावून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट व्हायला. मासे मी मॅरिनेट करायला ठेवले ते जरा 10 मिनिटासाठी आपल्याला मासे असंच ठेवायचे ते. आणि अजून एक गोष्ट जी महत्त्वाची आहे खूप, सगळे असं म्हणतात की बोंबील तव्यात टाकल्यानंतर ते तुटतात, त्याचा भुगा होतो, ते बोंबीलसारखे दिसतच नाही, एकदम असं कसं तरी सगळा भात होऊन जातो. तर तुम्हाला सांगते, मी जे पेपरमध्ये पॅक करून ठेवले होते मासे, तर त्याचा एकच फायदा आहे की आपले बोंबील जे आहेत ते पाणी सोडणार नाही, म्हणून सगळं पाणी आपल्याला आधीच सगळं पेपरमध्ये सोक करायचं आहे. तर चला आता आपण बघूयात कोटिंगसाठी मी काय काय सामान घेते. हे बघा, सगळ्यात पहिले मी टाकते रवा, त्याच्यानंतर मी घेतले तांदळाचं पीठ, थोडंसं आपण मीठ घेतोय. हे बघा, थोडासा घरचा मसाला घेतलाय मी, तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा घेऊ शकता. आता हे मी मिक्स करून घेते सगळं. आपले मासे सुद्धा मस्त मॅरिनेट झाले. ते बघा, मी 10-15 मिनिट झाले हे ठेवून. आता ह्याला आपण कोटिंग करून घेऊया. चला, आपले बोंबील मस्त मॅरिनेट झाले ते आता आपण ह्याला कोटिंग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बोंबीलला कोट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी, बघू शकता तुम्ही. हे बघा, मी आपले बोंबील कोट करून घेतले ते मस्त चांगले कोटिंग झाली आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. सगळ्यात पहिलं आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला एक एक बोंबील तेलात सोडून घ्यायचा आहे.
हे बघा, आपले न तुटता बोंबील आपण बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता, मस्त बोंबील आपला फ्राय झाला, एकदम क्रिस्पी. तुम्ही सुद्धा बनवा कुरकुरीत असा न तुटता Bombil Fry, ते पण घरच्या घरी. आता आपला बोंबील आहे रेडी, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्तपैकी कुरकुरीत असा आपला बोंबील झालाय रेडी. तर गाईज, न तुटता बोंबील तुम्ही सुद्धा बनवू शकता घरच्या घरी. तर माझी ही नक्की रेसिपी ट्राय करा. आता माशांमुळं घरात आमच्या माशा आल्या ते, तर ते पण इग्नोर करा प्लीज. अशी काही वेगळी कमेंट करू नका. जिथे जिथं मासे असतात तिथं ह्या माशा उडणाऱ्या येतातच. सो ए पडू नको बाबा, खायचंय अजून मला. तर मस्तपैकी Bombil Fry आहे रेडी. तर तुम्ही सुद्धा माझी रेसिपी बघून नक्की नक्की ट्राय करा गाईज. बाय बाय सगळ्यांना. व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा.